मंडळी नमस्कार. आपलं कसं झालंय ना की मीडिया सोडून सोशल मीडियावर चटपटीत हवं, मसालेदार हवं याची सवय लागली आपल्याला. आणि मसालेदार नसेल, चटपटीत नसेल तर ते बघायचं नाही असं पण आपण ठरवतो. या चटपटीतपणाच्या सवयीमुळं गंभीर आणि खोट्या गोष्टींच्याकडं ज्याचा प्रसार होतोय त्याच्याकडं आपलं दुर्लक्ष होतं आणि त्याला चटपटीत करून टाकण्याचा हा प्रश्न आहे, हा प्रयत्न आहे. तुम्ही दोन तीन गोष्टीचा अभ्यास करा. एक ते राहुल गांधी, दोन उद्धव ठाकरे, तीन राज ठाकरे, चार महाराष्ट्रातली काँग्रेस किंवा अन्य पक्ष एकच मागणी सातत्यानं करत होते, मतदार यादीत गडबड आहे, मतदार यादीत गडबड आहे, मतदार यादीत गडबड आहे. कुठले घुसडलेत, कुठले काढलेत, कोणते वगळलेत याविषयीच्या सारख्या चर्चा. आणि रोज निवडणूक आयोगाला हे टार्गेट करत होते की तुम्ही घुसडलेत, तुम्ही काढलेत, त्यामुळे भाजप जिंकताय. निवडणूक आयोगानं ठरवलं की या रोजच्या आरोपाला उत्तर देत बसण्यापेक्षा एस आय आर म्हणजे अगदीच खोलवर जाऊन मतदार यादीचं निरीक्षण करायचं, तपासणी करायची, काही चुकीचे असतील तर वगळायचे, काही आले नसतील तर घ्यायचे, हे ठरवलं आणि एस आय आरची सुरुवात झाली. हे नांदणारणीला पळ आणि पळणारणीला नांद म्हणणारे एस I R वरून पुन्हा गोंधळ घालू लागले. नाही नाही, एस आय आर कशाला हवं, एस आय आर कशाला हवं. अरे तुम्हीच तर म्हणालात ना मतदार यादी ठीक नव्हती, ती ठीक करायला घेतली, मग आता बोंबलायची काय गरज? काय आहे, एक घाणेरडी सवय लागली आहे, घाणेरडी सवय. मी पुन्हा पुन्हा त्या शब्दाचा उच्चार करतो. ही घाणेरडी सवय काय आहे? नाचता येईना अंगण वाकडं म्हणतात ती ही. निवडणूक आयोग जेव्हा यांना विजय मिळायला लागेल तेव्हा चांगलं असतं आणि जेव्हा हे पराभूत होऊ लागतील तेव्हा ते खराब असतं. बिचाऱ्या निवडणूक आयोगाची अवस्था तर अशी झाली आहे ना की लोक देतायत भाजपला निवडून आणि बदनाम होतोय निवडणूक आयोग. ते म्हणले असं कसं होऊ शकतं, चर्चा तर आमच्या विजयाची होती, मग आम्ही कसे नाही? अरे घरच्या घरात चर्चा केल्यानं थोडंच विजयी होता येतं. म्हणजे आपण आता श्रीमंत बनणार आहेत, बापानं सांगायचं पोराला, मग पोरग म्हणणार आई आई आता आपण श्रीमंत बनणार आहेत.
मग बाप आणि आई पोरग मिळून आईला सांगणार, दोन माणसं झाली घरातली, आता आपण श्रीमंत बनणार आहेत. मग आई, अगं तुझे बाबा म्हणत होते, तुझा भाऊ म्हणत होता आपण श्रीमंत बनणार आहेत, असं मिळून मुलीला सांगणार. मग तीन जण मिळून चौथ्या मुलीला सांगणार की आपण श्रीमंत बनणार आहेत. मग बाप, मुलगी, आई मिळून त्या पोराच्या बायकोला म्हणजे या दोघांच्या सुनेला सांगणार की आपण श्रीमंत होणार आहेत. आणि मग त्या पोरीनं सुननं घरातल्या विचारायचं की आपण तर श्रीमंत झालोतच, मग मला खर्चायला पैसे द्या की थोडे. म्हणजे आपण आता कुठे झालो, तुम्ही तर चार जण म्हणाले होते श्रीमंत होणार आहेत. नाही नाही आता होणार आहोत पुढे. आता प्रत्येकाच्या मनात हा विश्वास जागा करायचा, करायचं काहीच नाही. आणि मग शेजाऱ्यावर खापर फोडून मोकळं व्हायचं की आम्ही श्रीमंत होणारच होतो, आम्ही पाच जणांनी ठरवलं होतं श्रीमंत व्हायचंय, पण शेजाऱ्याने मध्ये पाय घातला म्हणून होता आलं नाही. अरे तुम्ही केलं काय? काहीच नाही ना. तशी अवस्था आहे. बरं, संधी मिळालेली नव्हती का? मिळालेली होती, करता काही नाही आलं ना. भाजप लोकसभा निवडणूक जिंकत आहे, भाजप वेगवेगळ्या राज्याच्या निवडणुका जिंकत आहे, म्हणून मतदार यादीत घोळ आहे. म्हणजे मी सुद्धा आणि सगळ्यांनी एक विषय मागे केला होता बघा, राहुल गांधी पराभवाच्या शंभरीच्या उंबरठ्यावर चाललेले आहेत. म्हणजे चौऱ्याण्णव पंच्याण्णव का काहीतरी पराभव राहुल गांधींच्या नेतृत्वात झाले होते. गडबड काय आहे, आपण भाजपचे पराभव बघतच नाही. भाजपच या गोष्टीला कारणीभूत आहे या चर्चेला. खरं तर भाजपच्या पराभवाची मालिका सुद्धा सांगणं आवश्यक आहे आणि ती नाही सांगितली ना तर निवडणूक आयोग बदनाम होत राहील. दोन हजार अठरा साली झालेल्या निवडणुकांच्या मध्ये भाजप हरला होता. छत्तीसगड जो भाजपनं आत्ता जिंकलाय दोन हजार अठराला हरला होता, क्रमांक एक. राजस्थानची निवडणूक दोन हजार अठरा साली झाली होती, आत्ता भाजपनं जिंकली. दोन हजार अठराला राजस्थान भाजपने हरला होता, नंबर दोन. तेलंगणा भाजपला जिंकता आलेलं नाहीये, हरलेलं होतं, तीन. हिमाचल प्रदेश, आत्ता भाजपची हिमाचल प्रदेशामध्ये सत्ता नाहीये, भाजप तिथं पराभूत झालाय, चार. जम्मू काश्मीर भाजपला जिंकता आलेला नाहीये, पाच. महाराष्ट्र लोकसभा भाजपचा सुपडा साफ होण्याची वेळ आली होती, इंडीने भाजपला अस्मान दाखवलंय, विसरलात? सहा. मध्य प्रदेश, कमलबाबू मुख्यमंत्री झाले होते तेव्हा भाजप हरलाच होता, सात. कर्नाटक, भाजपची सत्ता घालवून काँग्रेस सत्तेत आलाय, आठवतंय?
आठ. पश्चिम बंगाल प्रयत्न करताय भाजप, सत्तेत येत नाही, ममता बॅनर्जीला अजून पराभूत करता आलेलं नाहीये. नऊ. पंजाब, भाजपला सत्ता मिळवता आलेली नाहीये, जागा पण किती कमी मिळाल्यात ते बघा. उत्तर प्रदेश, लोकसभा निवडणुकीत योगी आदित्यनाथचा करिश्मा सगळा गेलेला होता, आठवतंय? अकरा. तामिळनाडू, भाजपला यश मिळालं नाही आणि भाजपच्या मित्रपक्षाला यश मिळालं नाही, आहे लक्षात? बारा. केरळ, भाजपला यश मिळू शकलेलं नाहीये. तेरा. किती सांगू? तेरा चौदा निवडणुकांच्या मध्ये भाजप पराभूत झालाय. त्यावेळेला लोकशाहीचा विजय होता आणि भाजप विजयी झाला की निवडणूक आयोगाच्या मदतीनं मिळवलेला लोकशाहीचा खून असतो. वाह, क्या बात है साला. म्हणजे खरोखर या राहुल गांधींच्या बुद्धिमत्तेला सॅल्यूट करावा वाटतो. म्हणजे भाजपचा विजय हा यांच्या दृष्टीनं लोकतंत्र की हत्या, वोट चोरी असले सगळे प्रकार असतात आणि हे विजयी झाले की लोकशाहीचा विजय असतो आणि त्यावेळेला मात्र निवडणूक आयोग अत्यंत प्रामाणिक असतो. खरं तर आपल्याच पराभवाला भाजपनं जगाच्या समोर मांडून हे सांगायला पाहिजे की आम्हीही पराभूत झालोत. त्यावेळेला निवडणूक आयोग चांगला होता का? मग आता वाईट कसा झाला? हे प्रश्न भाजपनेच विचारायला हवेत, ज्याचं उत्तर काँग्रेसकडून घ्यायला हवं. पण गंमत अशी आहे, हे उत्तर घ्यायच्या आधीच राहुल गांधी विदेश दौऱ्यावर निघून जातात. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.